मंडळी, आता आपण सम्राट चौक परिसरामध्ये आलेलो आहोत. इथं काही जुन्या पद्धतीची बांधकामं आपल्याला पाहायला मिळत आहेत. जाता जाता एक नजर टाकून जाऊया, हे नेमकं काय आहे ते पाहूया. इथं काही पाण्याच्या टाक्या दिसत आहेत. अशी काही जुनी घरं. या जुन्या घरांचा वारसा आपुलकीनं जपणारी काही माणसं. ज्या रस्त्यांवरून आपण चालतो आहोत ती खरं आता नव्यानं बनवलेले सिमेंटचे रस्ते आहेत. कदाचित पूर्वीची घरं या रस्त्याच्या उंचीची नसावीत, त्यामुळं आपल्याला या एका ठिकाणी एका घराची खिडकी रस्त्याच्या खाली गेलेली आपल्याला लक्षात येते. इथं पाहू शकतो आपण कशा पद्धतीनं रस्ता हा घराच्या बरोबरीच्या उंचीला आलेला दिसतो. आता आपण नागोबाळीमधून पुढे जात असताना सम्राट चौकाच्या दिशेनं इथं आपल्या आया बहिणी सकाळची त्यांची नेहमीची कामं करताना दिसत आहेत. पावसाच्या पाण्यापासून त्यांची काही कामं या ठिकाणी ते करताना दिसत आहेत. तुम्ही बघू शकता, प्रत्येक घरोघरी अशा प्रकारच्या पावसाच्या पाण्याचं संवर्धन केलेलं आपणास दिसून येईल. या ज्या जुन्या घरांच्या पद्धती आपण पाहतोय, ही खूपच बैठी घरं जरी वाटत असतील आपल्याला, तरी हे एक काळी भोरचं वैभव असावं. थोड्याच वेळात पुढं आपल्याला सम्राट चौक निदर्शनास येईल. त्या ठिकाणी एक स्तंभ आपल्याला उभा केलेला दिसतो, जो स्वातंत्र्य संग्रामातील एका कार्याची आठवण आहे.
मस्त अशी छोटी छोटी घरं या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर आता आपण पोहोचलेलो आहोत सम्राट चौक या परिसरामध्ये. याच्या मागे सुद्धा एक सुंदर असं देखणं बांधकाम आपल्याला जुन्या काळातलं पाहायला मिळतं. त्याआधी या सम्राट चौकाची माहिती घेऊ. या खांबावरती लिहिलेलं आहे, भारताला स्वातंत्र्य होऊन 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या स्तंभाची उभारणी करण्यात आलेली आहे. तसेच या बाजूला ही जुनी इमारत आपल्याला पाहायला मिळते. आता हा रस्ता सम्राट चौक परिसराकडून भोरचा मुख्य राजवाडा राजा रघुनाथराव कमानीकडून पंत सचिव यांच्या मोठ्या राजवाड्याकडे जातो. चला तर आपण तो परिसर पाहूया.